जो भारत देश को करता हो प्यार, वो News jay bharat Pune को कैसे करे इनकार. News jay bharat पुणेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भारत.
कलाकार म्हणजे तो कोणत्याही क्षेत्रातला असो, आपली कला तो प्रेक्षकांसमोर मांडताना खूप परिश्रम घेतो. असाच एका कलाकृती नावाच्या आर्ट फेस्टिवल आज आपण भेट देणार आहोत आणि नवोदित कलाकाराबद्दल आज आपण अधिक माहिती घेणार आहोत. धन्यवाद.
मी सौ अनिहा अजित धामणसकर, राहणार डोंबिवली. अकाउंट्समध्ये MCom केले. शालेय जीवनापासून चित्रकलेची आवड होती. शाळेतील परीक्षा दिल्या इतकेच, पण त्यात पुढील शिक्षण घेतले नाही. पण कौटुंबिक जबाबदारीतून बऱ्यापैकी मोकळी झाल्यावर म्हणजे 2015पासून माझ्या कलेला नव्याने सुरुवात केली. या प्रवासात माझ्या मिस्टरांचे जवळचे मित्र अभिजित चौबळ या परिसराचा स्पर्श झाला आणि सगळे चित्र बदलून गेले. त्यातून अशा कलाकारांचा ग्रुप आपोआप तयार होत गेला, तो हा कलाकृती मंच. अभिजित यांच्या प्रेरणेतून विविध ठिकाणी वर्षातून एक प्रदर्शन घ्यायचे ठरवले. यात माझ्या यजमानांची भक्कम साथ मिळाली आणि ही पुण्यातील आमचे दुसरे प्रदर्शन आहे.
मॅडम, आपलं नाव सांगा.
माझं नाव अनिया अजित धामणसकर.
तुमच्या समूहाचं नाव काय पूर्ण?
कलाकृती.
मुंबई का?
डोंबिवली.
हे किती वर्ष आपलं?
आमचं हे दुसरं वर्ष आहे.
याच्या अगोदर कोणकोणत्या ठिकाणी तुम्ही प्रदर्शन भरवलेले आहे?
यापूर्वी आमचं एकच झालं आहे डोंबिवलीला.
ती सुरुवात कशी झाली?
मी 2015पासून परत पेंटिंग्स करायला सुरुवात केली आणि मग आमचे जुने सहकारी अभिजित चौबळ यांच्या प्रोत्साहनामुळे आमचा हा कलाकृती मंच स्थापन झाला. आणि प्रत्येकाचं आम्ही मीडियम वेगळं घेतलं याच्यात. कोणी मोझॅक आर्टमध्ये लिंपण आर्ट आहे आणि वूड कार्विंग आहे. माझं स्वतःचं ऑइल पेंटिंग आहे.
सुरुवात केली त्यावेळेसची तुमच्या ग्रुपमध्ये संख्या आणि आत्ताची संख्या वाढ झाली का?
एक मेंबर वाढले आमचा. आम्ही चौघंजणं होतो, आता एक पाचवा मेंबर अहमदाबादहून आलेला आहे.
प्रत्येक कला क्षेत्रामध्ये आवड, निवड आणि सवड गरजेची असते. तर तुम्ही आवड कशी निर्माण केली आणि निवड कशी केली आणि सवड कशी करताय?
येस. आवड लहानपणापासूनच होती, पण मध्यंतरीच्या कौटुंबिक जबाबदारीमुळे मी काही करू शकले नाही. नंतर मग 2016पासून मी परत पेंटिंगला सुरुवात केली. माझा मुलगा, सून आणि मिस्टर यांच्या प्रोत्साहनामुळे त्यांनी सगळं मटेरियल वगैरे आणून दिलं आणि फोर्स केलं की चालू कर, म्हणजे मग तू स्वतःला डेव्हलप करू शकशील.
ही कलेची निवड करताना तुम्ही कोणकोणत्या प्रकारची कला ह्या प्रदर्शनामध्ये निवडलेली?
नाही, पेंटिंग हा माझं पॅशनच आहे पहिल्यापासून.
मग वेळ कसं काढता घरगुती काम करून, म्हणजे फॅमिली असून सुद्धा पूर्ण?
नाही, घर मोठं आहे त्यामुळे एक रूम यालाच दिलेली आहे. इझलवरती बोर्ड चढवलेला असतो. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा 10 मिनटं तर 10 मिनटं तिथे जाऊन करायचं, परत कामाला सुरुवात.
तुमची कलेची प्रेरणा कोण आहे?
माझे आई-वडील.
ते कला क्षेत्रात होते का?
नाही, त्यांचं त्या काळात त्यांच्या ड्रॉइंगच्या परीक्षा वगैरे झालेल्या होत्या आणि अप्रतिम, आईचं ड्रॉइंग तर अप्रतिम होतं एकदम.
आपल्या आजच्या कला प्रदर्शनाचं वैशिष्ट्य किंवा वेगळेपण काय तुम्ही सांगाल?
प्रत्येकाचं मीडियम वेगळं आहे आमच्याकडे. रिपीट नाही केलं आहे आम्ही ते.
आता पार्टिसिपेट झालेल्या कलाकारांची नावं सांगा बरं जरा.
प्राची शहा, राधिका कुटवळ, शेफाली कंडारी, अभिजित चौबळ.
आपण आपल्या कलेसाठी या कला प्रदर्शनामध्ये वापरलेल्या काही वस्तू पण आहेत आणि काही पेंटिंग पण आहेत. त्या पेंटिंगचे कलरबद्दल आम्हाला कळतंय, पण काही गोष्टी अशा आहेत की काही काचेच्या वस्तू तुम्ही इथे वापरल्या गेल्या, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
येस. शेफालीचं काम आहे ते स्पेशल आहे एकदम. तिने काचेचे तुकडे कट करून ते मोझॅक आर्ट म्हणतात त्याला, तिने तिच्या कलाकृती बनवलेल्या आहेत आणि त्याच्यात प्रचंड मेहनत आहे तिची.
आपल्या ग्रुपमध्ये आतापर्यंत पुरस्कार कोणाला मिळाले आहेत का?
नाही.
किंवा स्पर्धेमध्ये कोणत्या उतरले आहेत का ते?
नाही.
भविष्यात योजना काय मॅडम आपल्या?
नाही, असं आम्हाला एक्झिबिशन्स भरून जाणवते की नवीन लोकांची ओळख होते, जास्ती एक्सपोजर मिळत जाईल आता आणि अशीच यापुढे वेगळ्या वेगळ्या सिटीजमध्ये मोठ्या प्रदर्शन भरवायचे आमचे विचार आहेत.
नमस्कार, मी राधिका कुतवळ. माझी ही कलाकृती जी आहे त्याचं नाव लिपन आर्ट आहे. सो हे काही लिपन आर्टचे प्रकार आपल्यासमोर सादर केलेले आहेत.
नमस्कार, मी शेफाली कंडारी आणि माझी स्पेशालिटी ग्लास मोझॅक्स ही आहे आणि हे काही माझे आर्टवर्क्स आहेत तुमच्या.
मी अनिहा धामणसकर आणि ही माझी कलाकृती आहे.
हॅलो, मी प्राची शाह आणि ही माझी कलाकृती आहे. मोस्टली ॲक्रिलिक आणि ऑइल्समध्ये आहेत पेंटिंग सगळे माझे.
नमस्कार, मी अभिजित चौबळ. मी जे जे स्कूल ऑफ आर्टचा आर्टिस्ट आहे, कमर्शियल आर्टिस्ट. आणि लास्ट जवळजवळ 35 वर्ष झाली मी या फील्डमध्ये आहे. आणि माझी एक वेगळ्या टाईपची मी डेव्हलप केलेली कला आहे, ती म्हणजे मी वूड वर्क करतो त्याच्यासाठी आणि हँड पेंटेड असतात, वुडन म्युरल्स असतात ह्या सगळ्या. आणि त्याच्यासाठी मी टेक्नॉलॉजी पण यूज करतो. I am using this CNC laser technology वगैरे हे सगळं करून ह्या नवीन प्रयोग मी केला आणि ते करत करत अशी माझी एक नवीन कलाकृती केलेल्या आहेत. आत्तापर्यंत मी साधारण माझी 11 ते 12 एक्झिबिशन झालेली आहेत. त्यातले जवळजवळ 6 सोलो शो होते आणि बाकी ग्रुप शो होते. आत्तापर्यंत मी मुंबई, ठाणा, पुणा, गोवा अशा वेगवेगळ्या ठिकाणी एक्झिबिशन माझी आत्तापर्यंत झालेली आहे.
आमच्याही शुभेच्छा casual look, good luck Chowk Pune, Radhakrishna hotel, Bharatiya Vidyapeeth Pune आणि BR enterprises, Sadashivpeth Pune.